नमस्कार मित्रांनो, सिने इंडस्ट्रीतील अनेक कलाकार जोड्या या विभक्त झाल्याच्या बातम्या सध्या सुरू आहेत. तर कोणकोणत्या कलाकार जोड्या या लग्नानंतर विभक्त झाल्या आहेत तेच आपण पाहूया. मराठी अभिनेता सुयश टिळकने 2021 मध्ये आयुषी भावेबरोबर लग्नगाठ बांधली होती. मात्र लग्नानंतर काही वर्षातच आता ही जोडी विभक्त झाली आहे. तर अभिनेत्री योगिता चव्हाण आणि सौरभ चौघुले यांनी 2023 मध्ये लग्नगाठ बांधली होती. मात्र आता ही जोडी विभक्त झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर लग्नाच्या 17 वर्षानंतर गायक राहुल देशपांडे यांनी देखील पत्नी नेहा देशपांडे यांना घटस्फोट दिलेला आहे. तर मराठी अभिनेत्री अक्षया गुरवने दिग्दर्शक भूषण वाणीबरोबर लग्नगाठ बांधली होती. मात्र ही जोडी देखील लग्नाच्या 8 वर्षानंतर विभक्त झालेली आहे. तर देव भाबळी फेम मराठी अभिनेत्री शुभांगी सदावर्तेचा घटस्फोट झाला आहे. 2020 मध्ये तिने आनंद ओक बरोबर लग्नगाठ बांधली होती. मात्र 5 वर्षाच्या संसारानंतर शुभांगी व आनंद हे विभक्त झाले आहेत. तर अभिनेता आदिनाथ कोठारे आणि उर्मिला कानेटकर या जोडीने 2012 मध्ये लग्नगाठ बांधली होती. मात्र मागील काही वर्षांपासून हे दोघेही वेगळे राहत असल्याची चर्चा सुरू आहे.